श्री दत्त भक्त चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे आपण ऐकत आहात रवी प्रदोष व्रत कथा एकदा ऋषी जनांनी मनुष्याच्या हितासाठी भागीरथीच्या तीरावर विशाल सभेचे आयोजन केले त्याप्रसंगी अनेक मान्यवर तपस्वी महर्षी आणि विद्वान उपस्थित होते तेवढ्यात पुराण व्यक्त सुतांचे आगमन झाले ते हरिकीर्तन करीतच विस्तृत मंडपात प्रवेश तेव्हा व्यास महर्षींचे परम शिष्य असलेल्या शौनकादिका सह अठ्याऐंशी हजार ऋषी मुनी त्यांना उत्थापन देऊन दंडवत प्रणाम केला त्यांनीही अनेक मान्यवर ऋषींना भक्तिभावाने आलिंगन देऊन उपस्थितांना आशीर्वाद दिला विद्वान मुनिजन आणि त्यांचे समस्त शिष्य आपापल्या आसनावर बसले सभेला सुरुवात झाली तेव्हा शवनकादिकांनी विनम्रतेने एक प्रश्न केला ते म्हणाले महाराज आपण परमज्ञानी आहात अत्यंत कृपाळू आहात पुढे कलयुग येणार आहे त्याचा प्रभाव विलक्षण आहे त्यावेळी माणसे अधर्मरत होतील पापाचरणास उद्युक्त होतील ती वेदशास्त्रांना अनुसरून वागणार नाही त्यांना सत्कर्म धर्माचरण रुची राहणार नाही झाल्यामुळे ती बुद्धिभ्रष्ट मग त्यांना प्रेरणा होत राहील असे विवेकहीन दुर्विचारी पुरुष वंशासहित अधोगतीच जातील त्यांचा नाश होईल कलयुगात लोक दिन व दुबळे होतील दुःख आणि संकटाने ग्रासलेले राहतील अशा वेळी काय केले म्हणजे त्यांना भगवान शंकराचा कृपा प्रसाद प्राप्त होईल त्यांचे कल्याण होईल हे महामुने आपण ज्ञानी आहात जनोद्धारक आहात भगवान व्यासांची तुमच्यावर पूर्ण कृपादृष्टी आहे परमेश्वर ही तुमच्यावर प्रसन्न आहे म्हणून आम्हाला मार्गदर्शन करा अशी आमची विनंती आहे तुम्ही आम्हाला असे एखादे उत्तम रथ सांगा ज्या योगी आमच्याकडून सुलभतेने शिवराधना घडेल आमच्या इष्ट मनोकामना पूर्ण होतील शवनकादींचे बोलणे ऐकून हृदय करुणेने भरून आले ते म्हणाले शौनकजी आणि येथे उपस्थित असलेले सर्व श्रेष्ठ ऋषीजन हो तुमचे विचार खरोखरच कौतुकास्पद आणि प्रशंसनीय आहेत मी तुम्हाला धन्यवाद देऊ इच्छितो तुम्ही थोर वैष्णवात

शंकरांनी सतीला पार्वतीला सांगितले होते तिने हे व्रत लोक कल्याण माझ्या पूज्य गुरुदेवांना सांगितले त्यांनी ते मला कथन केले पावन शिवव्रत या मंगल प्रसंगी मी तुम्हाला तुम्हा सर्वांना निवेदन करतो बोला उमापती भगवान शंकराचा जे जयकार असो आता माझे म्हणणे लक्षपूर्वक ऐका आयुष्य आणि आरोग्य वृद्धीसाठी रवी त्रयोदशी प्रदोष व्रत करावे यामध्ये प्रात समयी स्नान करून भगवान शंकराचे ध्यान करावे निराहार राहावे ध्यानानंतर शिवालयात जाऊन शंकराची आराधना करावी भाळी भस्माचा अर्ध त्रिपुंड किंवा त्रिपुंड तिलक धारण करावा शिवलिंगाला बेलपत्र व्हावे धूप दीप व अक्षतांनी त्यांची पूजा करावी ऋतू अनुसरून जे फळ उपलब्ध असेल ते नैवेद्य म्हणून शिवाला अर्पण करावे रुद्राक्षाच्या माळेवर ओम नम शिवाय या षडाक्षरी मंत्राचा जप करावा ब्राह्मणाला शिवस्वरूप मानून भोजन व यथाशक्ती दक्षिणा द्यावी शक्यतो मौन पाळावे असत्य भाषण करू नये प्रदीप्त अग्निपात्रात ओम नमः शिवाय स्वाहा असे मंत्रोच्चार करून गायत्रीच्या साजूक चुपाच्या आहुती द्याव्यात असे केल्याने अभिष्ट फल लवकर प्राप्त होते व्रतकर्त्याने व्रत दिनी फक्त एकदाच भोजन करावे भूमीवर शयन करावे त्यावेळी सर्व त्यावेळी त्याची सर्व कार्य सिद्ध होतात या व्रताचे श्रवण मासात विशेष महत्व आहे या व्रताचरणाने मनुष्याचे सर्व इष्ट मनोरथ निसंशय पूर्ण होतात शवनकादि ऋषी सज्जींना म्हणाले हे पूजनीय महामते आपण या व्रताचा परम गोपनीय मंगळप्रद आणि कष्ट निवारक असा उल्लेख केलेला आहे त्यामुळे आमच्या मनात त्याविषयी अधिक जाणून घेण्याची उत्सुकता निर्माण झाली आहे म्हणून हे व्रत पूर्वी कोणी केले होते आणि त्याच्या प्रभावाने त्यांना कोणते फल प्राप्त झाले त्याविषयी काही सांगा श्री सुजी म्हणाले हे विचारवंत ज्ञानी जनांनो तुम्ही सर्वजण शिवाचे परम भक्त आहात तुमची साधना मार्गावरील निष्ठा व जिज्ञासा पाहून मी तुम्हाला या व्रताविषयीची एक कथा सांगतो एका एका गावात एक अतिशय गरीब ब्राह्मण राहत असे त्याला पत्नी व एक पुत्र होता ती साध्वी ब्राह्मणी प्रत्येक महिन्यात प्रदोष व्रत करीत असे एकदा त्याचा पुत्र नानासाठी गंगेवर जात होता मार्गामध्ये काही चोरांनी त्याला अडवले आणि धमकावले ते म्हणाले तुझ्या पित्याने गुप्त धन कोठे दडवून ठेवले आहे ते सांग अन्यथा आम्ही तुला मारू चोरांचा उग्र मुद्रा आणि त्यांचा पवित्रा पाहून ब्राह्मण पुत्र घाबरला तो डोळ्यात पाणी आणून म्हणाला बाबांनो आम्ही अतिशय गरीब आहोत आणि दिन दुबळे आहोत आमच्याकडे धन कोठून असणार चोरांनी त्याला विचारले मग तुझ्या या गाठोड्यात काय बांधले आहे तो म्हणाला माझ्या आईने भाकऱ्या बांधून दिल्या आहेत तेव्हा एक चोर त्याच्या साथीदारांना म्हणाला याची अवस्था पाहून हा दुःखी व वा गरीबच वाटतो आहे याला जाऊ द्या चोर निघून गेले ब्राह्मण पुत्र आपल्या मार्गाने पुढे निघाला तो एका नगरापाशी पोहोचला येथील एका गर्द सावलीच्या व्रटवर वटवृक्षाखाली बसला थकल्यामुळे त्याला केव्हा झोप लागली कळलेच नाही त्या नगरात चोरांचा उपद्रव खूपच वाढला होता तेथील राजांचे सैनिक चोरांचा सर्वत्र कसून शोध घेत होते त्यांनी त्या अनोळखी ब्राह्मण पुत्राला पाहिले त्याला त्याला चोर समजून अटक केली मग त्याला राजा पुढे हजर केले राजाने त्याला कारागृहात डांबले इकडे त्याची माता भगवान शंकराचे प्रदोष व्रत तू त्याला सकाळीच मुक्त कर अन्यथा या अन्यायाबद्दल तुझे सर्व राजवैभव नष्ट होईल त्या दृष्टांताने राजाला एकदम जाग आली राजाने दूध पाठवून त्या ब्राह्मण पुत्राला बंधनमुक्त केले त्याच्याकडून सर्व वृत्तांत जाणून घेतला त्याने शिपाई धाडून त्याच्या माता पित्यालाही बोलावून घेतले राजाने बोलावल्यामुळे ते दाम्पत्य फारच भयभीत झाले होते राजाने त्यांना अभय दिले व म्हणाला तुम्ही घाबरू नका तुमच्या पुत्राने काहीही केलेले नाही तो निर्दोष आहे मला तुमच्या आर्थिक परिस्थितीची पूर्ण कल्पना आहे मी तुमच्या चरितार्थासाठी पाच गावे दान म्हणून देत आहे ते एकूण त्या ब्राह्मण परिवारास अत्यानंद झाला अशा प्रकारे शंकराच्या कृपा प्रसादाने ते ब्राह्मण कुटुंब सुखात आणि आनंदात राहू लागले त्यांचे कल्याण झाले जो कोणी हे व्रत करतो त्याला आनंद प्राप्त होतो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा शिवमहापुराण बघण्यासाठी स्क्रीनवर आलेल्या व्हिडिओजवर क्लिक करा आणि यापुढील कथा सोमप्रदोष लवकरच येईल त्यासाठी ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಬೇಲಾಯಕರ ಕ್ಲಿಕ ಕ್ರೀ ಗುರುದೇವ ದತ್ತ